काय नाव आहे तुमचं?
कमलाकर भगवानराव घुटे पाटील.
आता तुमची अजितदादा राष्ट्रवादी गटामध्ये तुमचे जिल्हाध्यक्षपदी, ज्येष्ठ नागरिक आहात तुम्ही, जिल्हाध्यक्षपदी तुमची निवड झालेली आहे.
होय.
काय पहिली प्रतिक्रिया द्याल?
पहिली प्रतिक्रिया की अजितदादांच्या कामकाजाबाबत आणि अजितदादाच्या विचारसरणीबाबत मी त्यांच्याशी पहिल्यापासूनच एकनिष्ठ आहे. राष्ट्रवादीशी अजितदादा गट. माझी प्रतिक्रिया आहे की तळागाळातील लोकांचं कामकाज करणे, वयस्कर मंडळीची कामं करणे आणि तळागाळापर्यंत सगळ्या लोकांना अजितदादाच्या संकल्पनाविषयी व कामकाजाबाबत संपूर्ण माहिती देणे व संघटना मजबूत करणे ही माझी प्रतिक्रिया आहे.
काय पुढे कसं ध्येय धोरण कसे असणार आहेत तुमचे?
ध्येय धोरणं म्हणजे हे की त्यांची कामाची पद्धत आणि त्यांना आवडणारी कामाची पद्धत याच्यामध्ये समन्वय ठेवून व प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे साहेब, गर्जे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मी ही कामकाज करणार आहे. आम्ही स्वतः राहणार रुई ढोकी, तालुका जिल्हा उस्मानाबादचा असून माझं कारखानदारीमध्ये 35 वर्षे गेले. मी कार्यकारी संचालक म्हणून, MD म्हणून काम केलेलं आहे 20 वर्ष.
कुठल्या कारखान्यात?
कृष्णा सहकारी साखर कारखाना, DY Patil कारखाना, सांगली सहकारी साखर कारखाना, तेरणा सहकारी साखर कारखाना, इंदापूर सहकारी साखर कारखाना अशा नामवंत कारखान्यामध्ये काम केले आहे. त्यामुळे मला सहकार क्षेत्रातील पूर्ण जाणीव आहे आणि मी अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. या काम करण्यामध्ये अजितदादांनी मला नेहमी सहकार्य केलेलं आहे. त्यांचं प्रोत्साहनपर मार्गदर्शन, त्यांनी दिलेली ऊर्जा ह्याच्यामुळेच मी सुवर्णपदक मिळवू शकलो. असे हे आमचे दादा आहेत, हे सगळ्यांचेच दादा आहेत, लहान भावाचे दादा आहेत, बहिणीचे दादा आहेत. अशा दादांना त्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं आहे आणि त्यांनी लवकरच मुख्यमंत्री व्हावं ही माझी सदिच्छा आहे.
तुमची निवड कुठं झाली? कुणी दिलं पत्र तुम्हाला निवडीचं?
निवडीचं पत्र आमचे महेंद्र दुर्गुडे साहेब काका हे अतिशय मनमिळाऊ व सगळ्यांना सहकार्य करणारे जिल्हाध्यक्ष आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी बऱ्याच वेळा कामं केली आहेत व आताही करणार आहे. समन्वय ठेवा. त्यांच्या मार्गदर्शनाखाली काकांनी हे पत्र दिलेलं आहे श्रेष्ठीच्या आदेशानुसार. आणि मी अतिशय प्रामाणिकपणे सांगतो की मला संपूर्ण समन्वय साधून दादाचं जे आहे काम, आता आम्ही सत्ताधारी आहोत, आमचे दादा आहे ते, आणि कायमस्वरूपी सत्ताधारी राहण्यासाठी दादांना आमची जनता, महाराष्ट्रातील संपूर्ण जनता पाठिंबा देऊन त्यांना मुख्यमंत्री करल, एवढे मी दोन शब्द सांगतो आणि आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.
तुम्ही तुमचा नंबर, तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर तुमचा कुठं करायचा, कोणता नंबर आहे तुमचा सांगा.
माझा नंबर आहे मोबाईल नंबर 9309336585.
परत सांगा एकदा.
9309336585. आणि मी आमचे आत्ता जे हे आहेत आमच्यासमोर बसलेले माझे स्नेही मित्र मुलानी साहेब यांचा मी अत्यंत आभारी आहे. त्यांचं जे कामकाज आहे आणि मी एवढं इम्प्रेस झालो की मी यापरी त्यांना वारंवार बोलवीन ही मी इच्छा व्यक्त करतो. हे वेदांत.